नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. कापूस आणि सोयाबीन अनुदानापासून 47 लाख शेतकरी वंचित, कोणते आहे ते शेतकरी, का नाही मिळाला त्यांना लाभ? आपण या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. चला तर बघूया वेळ न वाया घालता ही माहिती काय आहे. तर मित्रांनो, मागच्या वर्षी म्हणजे 2023च्या खरीप हंगामातील कापूस आणि सोयाबीन उत्पन्नात कमीत कमी पावसामुळे, नैसर्गिक आपत्तीमुळे मोठी घट झाल्यामुळे या शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी 5,000 रुपये देण्याचा सरकारने घोषणा केली होती. तर राज्यातील एकूण 96 लाख पात्र शेतकऱ्यापैकी 49 लाख शेतकऱ्यांना खात्यावर पैसे जमा करण्यात आले होते. पण अद्यापही 47 लाख शेतकरी अनुदानापासून वंचित राहिलेले आहेत. तर मित्रांनो, राज्यातील कापूस आणि सोयाबीन उत्पादक असलेल्या 96 लाख खातेधारकांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. तर त्यातील 68 लाख शेतकऱ्याचे आधार संमतीपत्र कृषी विभागाकडे आलेले आहे. त्यातील 47 लाख शेतकऱ्याचे आधार क्रमांक नमो शेतकरी महासन्मान निधीमुळे जोडले गेलेले आहेत. 2 लाख शेतकऱ्यांनी ई केवायसी केलेली आहे. तर ई केवायसी किंवा आधार लिंक न केल्यामुळे राज्यातील 47 लाख शेतकरी या अनुदानापासून वंचित आहेत. ज्या शेतकऱ्यांनी ई केवायसी केली आहे अशा 49 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावर आज 2,396 कोटी रुपये राज्य सरकारने वर्ग केलेले आहेत. पण जे शेतकरी पात्र असूनही त्यांना या अनुदानाचे पैसे मिळाले नाहीत अशा शेतकऱ्यांनी काळजी करण्याचे कारण नाही, कारण अशा शेतकऱ्यांनाही अनुदानाचे पैसे मिळणार आहेत. कृषी विभागाने दिलेल्या माहितीनुसार केवायसी न झालेल्या शेतकऱ्यांना अनुदानाचा लाभ मिळणार नाही. अशा शेतकऱ्यांना आधार व अन्य माहिती जसजशी जुळणी होत राहील तसतसे योजनेचा लाभ दिला जाणार आहे. तर मित्रांनो, माहिती कशी वाटली कमेंट करून सांगा. जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.